नमस्कार दर्शको, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या आघाड्या युत्या होताना आपण बघतो आहोत. मात्र या सगळ्या युत्या आघाड्या होत असताना बऱ्याचदा आपल्याला निवडणूक पूर्व आघाड्या झालेल्या वेगळ्या दिसतात आणि त्याच्याही मागे निवडणूक पूर्वच निवडणुकीनंतर काय करायचं त्याच्या आघाड्या वेगळ्या झालेल्या असतात. यालाच म्हणतात हलकट राजकारण. आणि या हलकट राजकारणाचा बळी ठरलाय तो शेतकरी कामगार पक्ष. त्याचं कारण असं झालं की 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर घटक पक्षांची महाआघाडी झाली. त्या महाआघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष सामील झाला. शेतकरी कामगार पक्षानं इमाने इतबारे या आघाडीचा धर्म पाळला. मात्र याच आघाडीनं या शेतकरी कामगार पक्षाचा घात केला. जे जे शेकाप पक्षाचे आमदार होते त्या त्या ठिकाणी मी जसं सांगितलं निवडणूक पूर्व आघाडी झालेल्या असते, त्याच्याही पलीकडे जाऊन निवडणुकीनंतर काय करायचं ती आघाडी झालेली होती. शरद पवारांनी शेकाप पक्षाचा घात करून राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या उमेदवारांचं काम केलं आणि म्हणून 19च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचे 52 आमदार निवडून आले आणि शेकाप पक्षाचे जेवढे आजी आमदार होते ते सगळे माजी झाले. त्यापुढे जाऊन विधान परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 2 सदस्य होते, त्यापैकी शिक्षक मतदारसंघातून बाळाराम पाटील यांचा पराभव झाला आणि त्यानंतर जयंत पाटील यांचाही पराभव झाला. खरं म्हणजे जे उद्धव ठाकरे शरद पवारांच्या आदेशावरून भाजपसोबतची युती तोडून मुख्यमंत्री व्हायला तयार होतात, ते उद्धव साहेब ठाकरे हे मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी मागे घ्या असा जर आदेश शरद पवारांनी दिला असता तर त्यांनी ऐकलं नसतं. पण नाही, हेच हलकट राजकारण आहे. शेतकरी कामगार पक्षाला 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील या हलकट राजकारणाची प्रचिती येणार आहे, मी सांगून ठेवतो. आता वास्तविकता काय व्हायला पाहिजे की ज्या पद्धतीनं लोकसभेला ही आघाडी एकजुटीनं लढली आणि घवघवीत यश या महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्राप्त केलं, त्याच धर्तीवर या विधानसभेच्या निवडणुका देखील अशाच एकजुटीनं मजबूतीनं लढून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याची संधी महाआघाडीकडे आहे.
मग जे घटक पक्ष आहेत त्यांचे जे पॉकेट्स होते जे क्षीण झालेले आहेत त्या ठिकाणी त्या घटक पक्षांना जागा सोडून तिथून महाआघाडीनं एकजुटीनं त्या जागा निवडून आणून त्या त्या पक्षांना ताकद देणं हे आता अपेक्षित आहे. शेतकरी कामगार पक्षाचा विचार करायचा झाला तर औरंगाबादमध्ये, औरंगाबाद मध्य गंगापूर, जालन्यामध्ये बदनापूर, तिकडे परभणीमध्ये गंगाखेड, परभणी, त्याचबरोबर इकडे नांदेडमध्ये नांदेड, लोहा कंधार, अहमदपूर, चौसाळा, तुळजापूर, सांगोला ह्या सगळ्या जागा, इकडे तुमच्या कोकणामध्ये रोहा, अलिबाग, पेण, कर्जत अशा किमान एक 15 ते 20 जागा या शेका पक्षानं सोडून घेतल्या पाहिजे. सोडून घेत असतानाच आघाडीनं मजबूतीनं या जागा निवडून आणण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न केले पाहिजे, असंही वचन त्यांच्याकडून घेतलं पाहिजे. मात्र असं होणार नाही. मी सांगतो तुम्हाला की शेतकरी कामगार पक्षाला जास्तीत जास्त एक अलिबागची जागा, दुसरी सांगोल्याची आणि तिसरी लोहा कंधारच्या बदल्यामध्ये पेणची, अशा 3 जागा मिळतील, त्याच्यावर जागा मिळणार नाहीत. शेतकरी कामगार पक्षानं 30 जागा लढवण्याची तयारी केली असल्याचं समजतंय. मात्र आघाडीच्या वतीनं त्यांना असा प्रस्ताव देण्यात येत आहे की ज्या जागा तुम्हाला आघाडीमधून सुटतील त्या ठिकाणी आघाडीचा उमेदवार म्हणून शेका पक्षाचा उमेदवार असेल, म्हणजे 3 ठिकाणी, आणि उर्वरित ठिकाणी जिथे तुम्हाला निवडणुका लढवायच्या जिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे विद्यमान आमदार नाहीत त्या ठिकाणी आघाडीच्या वाट्याला ज्या पक्षाला 3 पैकी ज्यांच्या वाट्याला येईल ते त्यांचा उमेदवार असेल आणि शेतकरी कामगार पक्षानं मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी लढावी, असा एक प्रस्ताव समोर येत असल्याचं बोललं जाते. आणि या सगळ्या प्रकरणावरून शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रचंड असंतोष आहे की आघाडीचा धर्म पाळून आम्ही जर आघाडीच्या उमेदवारांना खासदारांना निवडून दिलं, एकही खासदाराची जागा आम्हाला आघाडीमधून दिली नाही, मग आता विधानसभेमध्ये जास्तीत जास्त जागा मिळाल्या पाहिजेत आणि कार्यकर्त्यांना ती संधी मिळाली पाहिजे. आघाडीच्या बळावर जे कार्यकर्ते निवडून येण्याच्या जवळपास आहेत त्यांना आघाडीचा धक्का मिळून ते विधानसभेत गेले पाहिजे, अशी भावना शेतकरी कामगार पक्षाची आहे. मात्र शेतकरी कामगार पक्षामध्ये वेगळंच काहीतरी शिस्त आहे. जयंत भाई हे कुणाचं ऐकण्याच्या मानसिकतेत नाहीत. पक्षाची ध्येय धोरणं ठरवण्याची जी काही त्या ठिकाणी मंडळी आहे त्या मंडळींमध्ये आता शेका पक्षाचे मूळ नेते जयंत पाटील सोडले तर दुसरं कोणी तिथे दिसत नाही. यापूर्वी जेव्हा ND सरचिटणीस होते त्यावेळी विठ्ठलराव हंडे असतील, त्यापूर्वी भाऊराव पाटील असतील, गणपतराव देशमुख असतील, अशी मंडळी ही दिग्गज नेते शेका पक्षामध्ये होते. विचारवंतांची ती एक बँक होती आणि त्यातनं पक्षाची ध्येय धोरणं ठरवली जात होती. मात्र आता उपरे या निर्णय प्रक्रियेमध्ये पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये घुसलेले आहेत, त्यांना पक्षाशी काही घेणं घेणं नाही, पक्षाशी त्यांची नाळ जोडलेली नाही. अशी माणसं जर पक्षाची ध्येय धोरणं ठरवू लागली तर ती ध्येय धोरणं पक्षाच्या वाढीसाठी पूरक असणार नाहीत, तर ती पक्षाला मारकच ठरणार आहे. जयंतभाई, तुम्ही तुमच्या हेकेखोरपणामुळं हा शेतकरी कामगार पक्ष जो की आमच्या सर्व पूर्वीच्या नेत्यांनी विचाराने बांधला होता, ती बांधलेली वैचारिक बैठक असलेली मंडळी अजूनही कार्यकर्ते आमच्या महाराष्ट्रामध्ये आहेत. अजूनही या पक्षाला पुन्हा एकदा 1978 सारखे 25च्या वर आमदार निवडून येऊ शकतात. मात्र त्यासाठी तुम्ही स्वतंत्र बाणा स्वीकारला पाहिजे आणि पक्षाची प्रतिष्ठा ही जपण्याची पहिली जबाबदारी जयंतभाई तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही जर पक्षाच्या प्रतिष्ठेसाठी भांडणार नसाल आणि केवळ तुमचा स्वार्थ बघणार असाल तर अशातून या पक्षाची वाढ होणार नाही. पक्षाची वाढ झाली नाही, काही लोकांचं नुकसान होईल, मात्र त्यापेक्षा सर्वात मोठं नुकसान या महाराष्ट्राचं होणार आहे. हे कष्टकरी, कामगार, शेतकरी यांच्या प्रश्नावर त्याचा आवाज त्या विधानभवनामध्ये घुमला पाहिजे, तिथे आवाज तो नोंदवला गेला पाहिजे. त्यासाठी शेतकरी कामगार पक्षासारखी वैचारिक बैठक असलेल्या पक्षाचेच कार्यकर्ते हे काम करू शकतात. बाकी ह्या सगळ्या घोडे बाजारामध्ये आणि या सगळ्या अर्थकारणामध्ये अडकलेले हे सगळे राजकीय पक्ष यांना फक्त यांच्या तिजोऱ्या भरायच्या आहेत. महाराष्ट्राची वैचारिक तिजोरी भरण्याचं काम फक्त केवळ आणि केवळ शेतकरी कामगार पक्षच करू शकतो आणि त्यासाठी या विचाराशी बांधील असलेले, या विचाराचे पाईक असलेले या लोकांच्या पाठीशी जयंतभाई सरचिटणीस म्हणून तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि या पक्षाची अस्मिता जपण्यासाठी या आघाडीचा धर्म पाळत असताना या आघाडीमध्ये आग्रही भूमिका मांडून तुम्ही किमान 15 ते 20 जागा सोडून घेतल्या पाहिजे आणि नुसत्या सोडून नाही तर या जागांवर आघाडीनं एकजुटीनं पाठबळ देऊन या जागा निवडून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे. अशी देखील भूमिका, कठोर भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. अन्यथा पक्ष नाही राहिला तर सरचिटणीस पदालाही काही अर्थ नाहीये. जर पक्षाचे आमदार राहिले नाही, पक्षाचे कुठे महापालिकेत जर मेंबर नसतील, सत्तेमध्ये जर भागीदारी पक्षाची राहिली नाही, संख्येनंच पक्षाचं बळ मोजलं जातं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आणि मग असं जर असेल आणि संख्येनं जर आम्ही कुठे शून्य असेल तर त्या पक्षाच्या सरचिटणीसाला एका खालचा झालेल्या संस्थानिकाच्या पलीकडे दुसरा काही दर्जा नाही. पण ही गोष्ट तुमच्या डोक्यात कधी घुसणार आहे जयंतभाई, आणि घुसणार आहे का नाही? अजूनही शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, त्या भावनांचा तुम्ही आदर करा. या पक्षाची महाराष्ट्राला गरज आहे, या विचाराची महाराष्ट्राला गरज आहे. कष्टकरी, शेतकरी, सगळा दुबळा वर्ग समाजातला जो समाज घटक आहे, या घटकाला शेतकरी कामगार पक्षासारख्या विचाराची, या पक्षाची आवश्यकता आहे. आणि म्हणून ती आवश्यकता भागवणं आणि आमचं अस्तित्व टिकवणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. जयंतभाई, कृपया या बाबीकडे आपण लक्ष द्यावं, तुम्ही द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. नाहीतर मग पुन्हा एकदा या हलकट राजकारणाचा बळी शेतकरी कामगार पक्ष 2024च्या निवडणुकीत ठरल्याशिवाय राहणार नाही. सांगतो मी, हे टायटल दिलं ना मी, शेकाप हलकट राजकारणाचा बळी, उद्धव ठाकरेची शिवसेना पुढची पाळी. या निवडणुकीमध्ये 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे चित्र येणार आहे ना, हे फार विचित्र आहे. पडद्यामागे ज्या घडामोडी घडताना दिसत आहेत, शरद पवारांची भूमिका, जरांगे पाटलांची भूमिका, तळ्यात मळ्यात अजूनही चालू आहे जरांगे पाटलांचं. आणि तुम्हाला सांगतो मी, येणारं समीकरण हे ज्या ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार असतील आणि समोर तुतारी नसेल तिथे जरांगेचा उमेदवार येईल, आणि जिथे जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिकडनं एकनाथ शिंदेचा उमेदवार नाही, अशा ठिकाणी जरांगे पाटलांचे उमेदवार येतील. आणि मग येणाऱ्या निकालामधून जे काही सरकार स्थापन होईल ना निकाल आल्यानंतर, तेव्हा तुम्हाला माझं म्हणणं कळेल की निवडणूक पूर्व निवडणुकीनंतरच्या आघाड्या कशा होतात. येणारं सरकार जे स्थापन होणार आहे, जे मला दिसतंय त्या माध्यमातून मी जे सांगतोय ते त्याची प्रचिती तुम्हाला येईल. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी जेव्हा पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मराठवाड्यामध्ये भाजपचं खातं उघडणार नाही, महाराष्ट्रामध्ये 2 अंकी संख्या गाठणार नाही, मला वेड्यात काढलं होतं. माझ्या दिल्लीच्या पत्रकार मित्रांनी सुद्धा मला वेड्यात काढलं होतं. आणि म्हणून हे जे मी तुम्हाला सांगतोय हे निकाल पुढे येणार आहेत आणि निकालानंतर अशाच पद्धतीचं जे समीकरण होऊन जे सरकार स्थापन होईल ना, तोंडात बोट घालाल तुम्ही, मी नाही, मला कल्पना आहे काय होणार आहे. आणि मग या हलकट राजकारणाचा पुढचा बळी म्हणजे उद्धव साहेबांची शिवसेना होणार आहे. ही भविष्यवाणी मी आज करतोय, नाही झालं तर मी पत्रकारिता सोडून देईन. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक जरूर करा. मात्र त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मात्र अवश्य नोंदवा, काही नोंदवा, तुम्हाला पटलं असेल नोंदवा, नाही पटलं ते नोंदवा, काही हरकत नाही. आणि आमचं म्हणणं सगळ्यांना पटलंच पाहिजे असा आमचा आग्रह देखील नाही. मात्र असेच जर व्हिडिओ आपल्याला नवनवीन प्राधान्यानं बघायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, जेव्हा मतदान होईल बस डोक्यानंच मतदान करायचं. नमस्कार.